नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढत आहोत दररोजसाठी झटपट काढता येणारी दोन ते दोन ठिपक्यांची सोपी आणि झटपट होणारी रांगोळी. त्यासाठी आपण दोन ते दोन ठिपके काढून घेतले आहेत आणि या पद्धतीने आपल्याला आपले ठिपके जोडून घ्यायचे आहेत. आता आपला इथे चौकोन तयार झाला आहे. त्याच्याच वरती चौकोनाची जी लाईन आहे त्याच्यावरती आपण चारी बाजूनी या पद्धतीने अगोदर थोडी मोठी लाईन, त्याच्यानंतर थोडी छोटी, या पद्धतीने चार लाईन मी इथं ओढून घेतल्या आहेत. या पद्धतीने आपण चारही बाजूने लाईन ओढून घेऊया. या पद्धतीने चारही बाजूने मी <clears throat> चार चार लाईनी आपण आपल्या चौकोनाच्या चारी बाजूने बनवल्या आहेत. आता वरची जी लाईन आहे त्याचं समोरचं जे टोक आहे त्याला सिंपली आपल्याला या पद्धतीने असं जोडून घ्यायचं आहे. या पद्धतीने या पद्धतीने तिरपी लाईन, परत दुसऱ्या लाईनहून दुसरी, तिसऱ्या लाईनहून तिसरी, या पद्धतीने आपल्याला खाली लाईन जोडून घ्यायच्या आहेत. खूप छान आणि झटपट होणारी ही रांगोळी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
या पद्धतीने आपल्या लाईन खाली जोडून झालेल्या आहेत. आता याच्यावरतून या पद्धतीने मी इथे खालच्या लाईनला असं गोल लाईन घेऊन खालच्या लाईनला आपण टच केली आहे. या पद्धतीने दुसरी लाईन घेऊन परत दुसऱ्या रेषेला, नंतर परत या तिसऱ्या लाईनला या पद्धतीने. या पद्धतीने याच्यामधून फक्त आपल्याला अशी गोल शेप घेऊन खालची लाईन जी आपली खाली आपण रेषा ज्या काढल्या होत्या त्याला फक्त टच करून घ्यायचं आहे, ज्याने आपली या पद्धतीची डिझाईन इथे तयार होईल. बघा, आणि आता याच्यामध्ये आपण या पद्धतीने पाच बिंदू इथं मी काढून घेतले आहेत. त्या अगोदर मी इथल्या हे दोन शेप आहे त्याच्यावरती सेम या पद्धतीने डिझाईन काढून घेते.
Let my stamina decide my day, not my gender.
या पद्धतीने आपण पाच पाच ठिपके या शेपचे मध्ये आपण काढून घेतले आहेत. आता तर या पद्धतीने आपल्याला हे ठिपके या शेपला असं जोडून घ्यायचे आहेत.
दिमाग खराब हो गया है क्या? देखकर नहीं चल सकते?
याच्यामध्ये आपण थोडासा मोठा ठिपका देऊन त्याच्यावर साईडने अशा पाकळ्या बनवून घेतल्या आहेत. आपल्या या पद्धतीने मी इथे मध्ये फूल काढला आहे. याच्यामध्ये वरती आपण या पद्धतीने बिंदू काढला आहे आणि त्याच्यावरती या पद्धतीने तीन ते तीन ठिपके तीन पाकळ्या काढून या पद्धतीने असं फूल तयार इथे केले आहे, ज्याने आपली रांगोळी अजून उठून दिसेल.
हो गया शार्को।
आणि हा जो शेप आहे याच्यावरती मी फक्त या पद्धतीने गोल करून या पद्धतीने शेप काढला आहे इथं. तुम्हाला माझ्या रांगोळी जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, ज्याने माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील.
कितनी गर्मी है शार्को।
मैं आपको पंखा कर रहा हूँ ना मैडम जी। कौन था?
अरे बाप रे,
उसे छोड़िए, इसे देखिए।
मुझे तो इसी में जाना है। चलो ना प्लीज।
जाना ही पड़ेगा। मरीना को खा के रहूंगा।
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.